हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं Rekha's Marathi Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत तिळाचे लाडू. तर त्यासाठी मी इथे घेतले तर एक वाटी तीळ, अर्धे वाटी शेंगदाणे, पाव वाटी डाळे आणि पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आणि एक वाटी किसलेला गूळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजायला आपल्याला 5 मिनिटे लागतात. मंद गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याची सालं सुटायला लागली की समजायचं शेंगदाणे आपले छान भाजून झालेले आहे. मी आत्ता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि नंतर त्याचा कूट करणार आहे. आत्ता आपण याच्यामध्ये तीळ घालून घेऊया. हे तीळ भाजायला पण आपल्याला 5 मिनिटं लागतात. मंद गॅसवर सतत ढवळत राहत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजायला आले की खमंग असा सुवास पसरतो आणि तीळ पुटपुटू लागतात की समजायचे तीळ छान भाजलेले आहेत आणि हलकासा रंग देखील बदलतो. इथे 5 मिनिटे झालेले आहेत. तीळ पण भाजून झालेले आहेत, खमंग सुवास आलेला आहे. तीळ कच्चे राहिले तर आपले लाडू चविष्ट होत नाही आणि जास्त भाजले तरी चविष्ट होत नाही. त्यामुळे व्यवस्थित 5 मिनिटं आपल्याला खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता त्या कढईमध्ये परत मी डाळे थोडे गरम करून घेते. एखाद मिनिट आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत. ते पण मी प्लेटमध्ये काढून घेतले. आता सुक्या खोबऱ्याचा किस देखील आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. 1-2 मिनिटातच हा किस भाजून होतो. तो पण मी आता त्या प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी शेंगदाणे पण सोलून वाटीच्या साहाय्याने ते बारीक करून घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये घातलेले नाही आहेत, कारण जरा जाडसर राहिले की छान लागतात. हे सगळं मिश्रण आता तयार झालेले, भाजून तयार झालेले, मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी इथे 1 चमचा तूप घालून घेते.
तूप विरघळले की त्याच्यामध्ये घालूया आपण किसलेला गूळ. इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही ह्याचे गुळाचे प्रमाण थोडे जास्त देखील घेऊ शकता. आता हा गुळाचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. मंद गॅसवर करायचे, सतत ढवळत राहायचे. त्यासाठी मी आता त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून घेतलेले. गूळ पूर्णपणे विरघळला की नंतर त्याला उकळी यायला लागते. तुम्ही बघू शकता इथे गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. सतत ढवळत राहायचं आहे. आता त्याला हळूहळू उकळी यायला लागली आहे. गुळाला उकळी यायला लागली की त्याच्यानंतर आपल्याला हा पाक 1 मिनटं तरी शिजवून घ्यायचा आहे. छान उकळी आली की हळूहळू त्या पाकाचा रंग देखील बदलतो, थोडा डार्क होतो. तर या स्टेजला तुम्ही वाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये या पाकाचा एखादा थेंब सोडून आपल्याला पाक झाला आहे की नाही ते चेक करायचे. त्या पाकाचं छान गोळी तयार झाली की समजायचं आपला पाक परफेक्ट आहे. मऊ असाच गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपले लाडू छान कुरकुरीत होतात, कडक होत नाहीत. छान मऊ गोळा तयार झालेला आहे. पाक छान उकळलेला पण आहे, छान शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण तीळ घालून घेऊया आणि त्यामध्ये घालूया 1 चमचा वेलची पूड. छान हे मिश्रण ढवळून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. मी आता इथे गॅस बंद केलेला आहे. मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला छान ढवळून घ्यायचे आणि आता आपल्याला याचे लाडू तयार करायचे. तर त्यासाठी मी थोडं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला लाडू करायचे. उरलेलं मिश्रण मी कढईतच ठेवले. कढई आपली गरम आहे आणि मी हे झाकून ठेवते, म्हणजे मिश्रण बऱ्यापैकी गरम राहील.
आता मी थोडा हाताला थोडं पाणी लावून याचे लाडू करत आहे. हव्या त्या साईजचे तुम्ही लाडू करू शकता. हाताला चटके बसतात तर हाताला थोडा पाणी लावून घ्यायचं, म्हणजे चटके कमी बसतात. पटपट लाडू करायचे आहेत. अशा प्रकारे लाडू तयार करून झालेले आहेत. कढईतलं मिश्रण पण मी थोडं गरम करून त्याचे लाडू करून घेतले. एवढ्या प्रमाणामध्ये 30 लाडू होतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कमेंट्स करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.